नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पंढरपूरमधील ज्येष्ठ गायक आणि सायकलस्वार दिगंबर भोसले यांना महाराष्ट्र प्रेरणा पुरस्कार प्रदान. महाराष्ट्र प्रेरणा पुरस्कार 2025 हा राज्यस्तरीय पुरस्कार नुकताच पुणे येथे बालगंधर्व रंगमंदिरात दिगंबर भोसले यांना प्रदान करण्यात आला. गेल्या 10 वर्षांपासून या सोहळ्याचे आयोजन केले जात होते आणि समाजाशी नाळ कायम ठेवत सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कर्तृत्ववान व्यक्तींचा त्यांच्या कार्यक्षेत्रात दिलेल्या बहुमूल्य योगदानाबद्दल तसेच कर्तृत्वाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येते. एका शानदार रंगारंग कार्यक्रमामध्ये हा सोहळा संपन्न झाला. हा पुरस्कार दिगंबर भोसले यांना पुण्याचे पोलीस अधीक्षक श्री रामचंद्र केंडे यांचा व तमिळ अभिनेत्री हंसिनी सुधीर यांच्या शुभहस्ते देण्यात आला. याप्रसंगी दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कार संघटनेचे अध्यक्ष अविनाशजी सकुंडे आणि सचिव गणेश विटकर उपस्थित होते.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची, साथ आमची.